सर, आज मराठा जे आहे ते मुंबईच्या दिशेनं कूच करतायत. मोठ्या प्रमाणात तयारी जी आहे ती त्यांनी केलेली आहे. मुंबई जाम करण्याचा इशारा दिलाय.
मनोज जरांगेजी जे आहेत, मराठा आरक्षणासाठी त्यांनी जे आंदोलन चालवलेलं आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सुरुवातीपासूनच आमचा पीपल्स रिपब्लिकन पक्ष या आंदोलनाच्या सोबत आहे. मराठा समाजात जे गरीब मराठे आहेत त्यांना आरक्षण मिळावं, पण आरक्षण हा काही गरिबी हटावचा कार्यक्रम नाही आहे. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक दृष्टिकोनातून जो समाज मागासलेला आहे ते आरक्षणाच्या कक्षेत आले पाहिजे. आणि यासाठी यापूर्वी देखील सकल मराठा समाजाने, मराठा क्रांती मोर्चांनी जवळजवळ अठ्ठावन्न मोर्चे अत्यंत शिस्तबद्ध रीतीनं अभूतपूर्व ऐतिहासिक असे मोर्चे काढले. मनोज जरांगेंच्या नेतृत्वात हे जे आंदोलन सुरू झालं त्यामुळे मराठा आरक्षण आंदोलनाला मोठी धार प्राप्त झाली आहे, बळ प्राप्त झालेलं आहे आणि संपूर्ण मराठा समाज Maharashtra आतील मनोज जरांगे यांच्या पाठीशी उभा झालेला आहे. अनेकदा उपोषणं केली त्यांनी. आता जी डेडलाईन दिली होती, आता कुठेही आंदोलनावर डेडलाईन चालत नाही. शेवटी काही तांत्रिक बाबी, काही वैधानिक बाबी, काही न्यायालयीन बाबी अडचणीच्या ठरतात. त्यामुळे जी डेडलाईन त्यांनी दिलेली होती ती संपल्यामुळे त्यांनी घोषणा केल्याप्रमाणे आजपासून त्यांनी <clears throat> मुंबईकडे कूच करण्याचं जे घोषित केलं होतं ते सुरू झालेलं आहे. आंदोलनाला कोणाचा विरोध असायचं कारणच नाही आहे. संवैधानिक अधिकार आहे आपल्या हक्कासाठी आंदोलन करणं. अत्यंत शांत शांततामय रीतीनं त्यांनी यावं, आपलं आंदोलन करावं. पण मुंबई म्हणजे संपूर्ण देशाची आर्थिक राजधानी आहे. तिथे आल्यानंतर कोणत्याही प्रकारचा उद्रेक होणार नाही, शांतता सुव्यवस्था धोक्यात येणार नाही याचं भान ठेवून आम्ही देखील सोळा वर्ष नामांतराचं आंदोलन केलं, पण कुठेही कोणत्याही प्रकारचा उपद्व्याप होऊ दिला नाही.
मनोज जरांगेंनी अशा प्रकारचं आश्वस्त केलेलं आहे की त्यांचं आंदोलन हे अत्यंत शांततामय रीतीनं सुरू राहील. आपण अपेक्षा करूया, सांगितल्याप्रमाणे मुंबईमध्ये येतील, मुंबईत आंदोलन सुरू होईल, पण मुंबई ठप्प होणार नाही याचं याची काळजी देखील आंद आंदोलनकर्त्यांनी घेतली पाहिजे.
काल प्रकाश काल प्रकाश राजकारणामध्ये येण्याचं जे आहे ते आवाहन केलेलं आहे.
लोकसभा निवडणूक लढवायचं आवाहन केलेलं आहे जरांगेंना, काय म्हणाले यावर?
प्रकाश बाळासाहेब आंबेडकर हे राजकारणातील मोठे भविष्यवेत्ते आहेत. मराठीत म्हण आहे, जे जे न देखे रवी ते देखे कवी. तेव्हा त्यांनी जे आवाहन केलेलं आहे त्यांचा देखील जरांगेंना पाठिंबा होता त्या आंदोलनाला. पण नंतर कोणत्या तरी सभेमध्ये प्रकाश आंबेडकर गेले आणि त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली की मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे, पण ओबीसीच्या आरक्षणाला कोणत्या धक्का लावू नये, अशा प्रकारची भूमिका प्रकाश आंबेडकरांनी घेतलेली आहे.
ओबीसी मोर्चा
त्यांनी जे आवाहन केलं जरांगेंना त्याचा विचार जरांगेंनी करावा, कारण त्याची भूमिका सुद्धा राजकारणाशी आमचं काही घेणं देणं नाही आहे. मी मराठा समाजाचे सामा सामान्य कार्यकर्ता आहे आणि भविष्यामध्ये देखील राजकारणात येणार नाही अशा प्रकारची त्यांची भूमिका होती. प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांनी जे आवाहन केलं त्याचा विचार जरांगेंनी करावा, इतरांनी करायची गरजच नाही आहे, नाही का? हा त्यांचा प्रश्न आहे.
सर, रामदासजी आठवले.
महाराजांची शपथ घेऊन मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मराठा आरक्षण आम्ही देऊनच टाकू, पण जरांगेंना मुंबईकडे कूच करताना कुठेतरी सरकार मागे पुढे करते आहे, म्हणजे त्यांची शपथ घेतानाचा विचार त्यांनी केला नाही का? कारण आंदोलन पुन्हा पेटत आहे, काय म्हणाले यावर?
कसं आहे, Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे शब्दाचे पक्के आहेत आणि जनाधार असलेले नेते आहेत, कृतिशील नेते आहेत. आपल्याला माहीत असेल की अगोदर लोकांना शासनाच्या दरबारात जावं लागत होतं, पण हा पहिला मुख्यमंत्री असा आहे की त्यांनी सरकार आपल्या दारी, लोकांच्या दरबारात, लोकांच्या दारी आणण्याचं काम त्यांनी केलं संपूर्ण Maharashtra मध्ये. एका जाहीर सभेमध्ये एकनाथजी शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून शपथ घेतली होती की कोणत्याही परिस्थितीत मराठा समाजाला आरक्षण मिळू नाही आहे. तर शिवांची शपथ घेतल्यानंतर कमीत कमी जरांगेंचा विश्वास ठेवायला पाहिजे होता. जरांगेचा शिवाजी महाराज विश्वास आहे, एकनाथजी शिंदे हे देखील
नाही, जरांगे म्हणतात सात महिने झाले, चाळीस दिवसा चाळीस दिवसाचा
नाही होईल ना. कोणत्याही आंदोलनामध्ये असा वेळ देऊन चालत नाही आहे.
मागासवर्गीय आयोगानं देखील फटकारलं होतं जरांगेंना, असं अशा प्रकारचं वेळ देणं उचित नाही आहे. आता मागासवर्गीय आयोग तपास करते आहे, कामाला लागला आहे, तेव्हा कमीत कमी सरकारची जी भूमिका आहे, एकनाथ शिंदेजींनी शिवबांची शपथ घेऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये मी मराठा समाज आरक्षण मिळवून देईल ही भूमिका स्पष्ट केली, आता विश्वास ठेवायला पाहिजे होता ना.
क्युरेटिव्ह पिटिशन टाकलं.
हरकत क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टात आपलं ॲक्सेप्ट झालेली आहे. तेव्हा यांनी सरकारने काही निर्णय घेतला तरी शेवटी सुप्रीम कोर्टचा निर्णय काय आहे त्यावर अवलंबून राहणार आहे. त्यामुळे जरांगेंनी मुख्यमंत्री विश्वास ठेवावा. शिवबांची शपथ घेतलेला मुख्यमंत्री आहे. आरक्षण म्हणजे म्हणजे रद्द होणार नाही अशा प्रकारचं टिकाऊ आरक्षण ज्याला आपण म्हणतो, ते टिकाऊ आरक्षण देण्याचं धोरण मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी घोषित केलेलं आहे. त्याप्रमाणे मनोज जरांगे साहेबांनी मुख्यमंत्र्याच्या या शपथेवर विश्वास ठेवून आपल्या आंदोलनाची भूमिका ठरवावी अशी आमच्या पक्षाची भूमिका आहे. धन्यवाद. जय भीम.
विधानसभा निवडणुकीत किती जागा तुम्हाला देणार आहे?
कसं आहे, आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाने एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेसोबत आघाडी केलेली आहे. एकनाथ शिंदेजींच्या शिवसेनेसोबत राष्ट्रवादी काँग्रेस आता आलेलं आहे, भाजप होतच सोबत, आता ही महायुती झालेली आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेसोबत आम्ही असताना आता अनायासे महायुतीचे देखील घटक पक्ष झालेलो आहोत. त्यामुळे भाजपासोबत गेलं असं म्हणण्यापेक्षा जे कट्टर भाजपा विरोधक होते अजितदादा पवार आणि त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस, ते सोबतच आहेत. आपापले सिद्धांत घेऊन, आपापले उद्देश घेऊन या आघाडीमध्ये आम्ही सामील झालेलो आहोत. यांच्यासोबत जाऊन आम्ही मार्ग निश्चित बदलला आहे, पण आमचे तत्त्व, आमचे धोरण काही बदललेलं नाही आहे. आमच्या धोरणाचा पाठपुरावा या आघाडी महायुतीमध्ये राहून आमच्या धोरणांचा, उद्देशांचा पाठपुरावा आम्ही निश्चितपणे करत राहू. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज नाही आहे. तेही आमची एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आमच्या पक्षाची आघाडी झाल्यानंतर अद्यापर्यंत जागा वाटपासंदर्भातली काही चर्चा झालेली नाही आहे. येत्या काही दिवसामध्ये याची चर्चा होईल. पण आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे की कमीत कमी Maharashtra तून लोकसभेच्या दोन जागा आमच्या पक्षाला मिळाल्या आहेत. चार जागा आमचं टार्गेट आहे, पण चारपैकी कमीत कमी दोन जागा तरी आमच्या पक्षाला मिळाव्यात अशी आमच्या पक्षाची भूमिका आहे. आमच्या उच्च अधिकार समितीची बैठक झाली, त्यामध्ये हा निर्णय झाला. Maharashtra त कमीत कमी चार जागा आमच्या पक्षाला आघाडी युतीमध्ये मिळाव्यात.
कमीत कमी दोन जागा मिळते आमच्या पक्षाचं समाधान असं मला वाटतं. Maharashtra त ज्या आमच्या ज्या ठिकाणी आमच्या पक्षाची शक्ती आहे त्याच ठिकाणी आम्ही जागेची मागणी करणार आहोत. अर्थात बैठक झाल्यानंतरच याचा निवाडा होईल.
एक शेवटचा प्रश्न.
अ, शिवसेनेच्या बाजूनं किंवा भाजपच्या बाजूनं एकत्र आलेला आहेत. आठवलेंनी आवाहन केलं की सगळ्या दलित नेत्यांनी एकत्र यावं. तुम्हाला काय वाटतं, आता येण्याची गरज आहे?
कसं आहे, आठवलेंचं बोलणं म्हणजे बोलाची कडे बोलाचा भाग असतो. आम्ही अनेकदा आवाहन केलं, पण आठवले साहेबांचं म्हणणं प्रकाश आंबेडकर जोपर्यंत ऐक्यात येत नाही तोपर्यंत ऐक्याला काही अर्थ नाही, अशी त्यांची भूमिका आहे. यापूर्वी देखील अनेक ऐक्याचे प्रयोग झाले. रिडालोस निर्माण झालं पाहिजे तुम्हाला, त्यामध्ये प्रकाश आंबेडकर आले नव्हते, त्यांचा भारी बहुजन महासंघ आला नव्हता. तेव्हा सर्वांनी एक व्हावं म्हणजे काय व्हावं? जर खरोखरच आठवलेंना असं वाटत असेल की सर्व रिपब्लिकन नेत्यांनी एकत्र यावं, एकजूट करावी, तर याला त्याला सांगण्यापेक्षा किंवा पत्रक पत्रकाराच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आव्हान करण्यापेक्षा जर खरोखरच ऐक्याची काळजी असेल तर आठवले साहेबांनी बाळासाहेब आंबेडकरांची भेट घ्यावी, चर्चा करावी, ऐक्याबद्दल बोलावं. म्हणजे लांबून लांबून दगडं मारणे बरोबर नाही आहे, आलं का लक्षात? तेव्हा खरोखरच जर ऐक्याची काळजी असेल तर आठवले साहेबांनी प्रकाश आंबेडकर साहेबांची भेट घ्यावी, कन्व्हिन्स करावं, आश्वस्त करावं, जेणेकरून हे दोघं एकत्र आले, आम्ही सोबत आहोतच, ऐक्यामध्ये प्रश्नच नाही आहे, आम्ही तर ऐक्यवादीच आहोत.
सर, शिंदे सेनेला.